काय जिंदगी बरबाद झाली. ओयो, ह्याचा कसं काय फोन आला एवढ्या दिवसांनी? उचलू का नको, बघते काय म्हणतोय.
हॅलो.
हा बोल की, कस काय आठवण आली?
काय नाही, सहज म्हणलं कुठं आहेस काय?
हा हा.
हां, रडते काय? काय झालंय?
मला लय पश्चाताप व्हायला लागलाय तुला सोडण्याचा.
कसं काय? काय झालं नेमकं?
अरे मला लग्ना अगोदर म्हणले होते आपण पुण्याला राहू आणि नवरा तुझा पुण्याला कंपनीत जॉब करतोय, तू तिकडंच राहा. गावाकडं होती दोन तीन एकर शेती, घर होतं, पण तिथं राहायची गरज नाही म्हणले. म्हणून मी
तू तर मला लय म्हणलीस आम्ही कुठं सिटीतच जाणार आहे तर फ्लॅटच आहे आणि एक अपार्टमेंटच घेतलं आहे आणि कुठं कायच केलं आहे आणि बाल म- शिड्या चढायची गरज नाही, लिफ्टामध्ये तर आम्ही वर वर खाली जाणार, दोन फोर व्हीलर येतात, एक टू व्हीलर आहे.
अरे अरे माझी सासू तशीच मला सांगत होती, म्हणली तुम्ही पुण्यालाच राहा दोघं नवरा बायको, तुम्हाला इकडे यायची काही गरज नाही. आणि तू मी म्हणलं मला साडी नाही नेसता येत, तर म्हणली आ काही नाही प्रॉब्लेम, तू तुपली पुण्याला राहा, तिकडं ड्रेस घाल, जसं म्हणावं तसं राहायचंय तुला, तुझ्याच मनावर आहे सगळं, तुझ्याच मनावर कारभार आहे. आणि ज्या गाड्या म्हणलं होतं का दोन तीन आहेत ते घेऊन आले होते बघाय, त्या किरायाच्या होत्या रे, त्या त्याच्याकडे कुसकुटी एक ती बी सगळी तुटली फुटली. कंपनीत जात आहे आठ हजार रुपये महिन्याने पुण्यामध्ये, आणि माझी जिंदगी बरबाद केली. कशाचा फ्लॅट आहे, पत्र्याची रूम आहे, तिला हा पाच हजार रुपये किराया आहे, पाच हजार खाली उरत आहे चार हजार.
अगं बाय बाय, तू तर नाकानीच वांगे सुरू तुझीस लग्न जमल्यावर माझा फोन उचलीत नव्हतीस, मला बोलत नव्हती, काहीच नव्हती.
मला तरी
बघ आज माझी बाई कशी एकदम मी टकाटमध्ये हिंडती. तिला स्पेशल गाडी घेऊन दिली मी, एक स्कूटी एक आहे, फोर व्हीलर एक आहे. तिला जे ड्रेस घालायचा ड्रेस घाली ती. हप्त्यातून दोनदा पिक्चरला जातो, हप्त्यातून दोनदा फिरायला जातो.
<laughs>
हां,
मग आता काय करू? आणि मला आणलं इकडं, म- महिना झालं म्हणले चला आपण तिकडं जाऊ, ज्वारी काढायला टायमाला आणलेलं आहे मला इकडं. तिकडंच आता इकडं ज्वारी बी आली नाही काढाय, तवरच इकडं आणून बसविलंय. आता इकडंच म्हणले रान, इथं रोज साडी घालते, रोज राजमा खुरपाय जाते, रोज ज्वारी खुरपाय जाते. आणि शेजाऱ्या पाजाऱ्याच्यात बी काम असलं तर दीडशे रुपये रोजाने मला दुसऱ्याच्यात सुद्धा कामाला लावते ते. आता शेळ्याला गवत आणायला आले.
चांगलं आहे, चांगलं आहे. मला तर तू म्हणली तुझ्याकडं काय आहे, माझ्या होणाऱ्या नवऱ्याकडं खूप आहे, काही पैसा आहे पाणी.
आ, माझी सासूच बोलली तशी असं ते तसं, तुला यायची गरज नाही म्हणली, तू तिकडं राहत जा पुण्याला, आणि असं करून ठेवलंय बघ बरं.
चांगलं आहे.
इकडं रानामध्ये लावायला लागलेत, काय करू?
तुला किती बा किती म्हणत होतो मी आपण लग्न करू ग, आपण लग्न करू ग, तू नाहीच ऐकलं. म्हणली हे तुझ्याकडं काय, म्हणलीस भिकारी आहे.
तर मला तरी काय माहिती असलं होईन.
मला म्हणलीस ए भिकारी आहे, तुझ्याकडं काय आहे, ए भिकारणी तुझ्याकडं काय आहे आता? हां, बरं जाऊ दे, च- ऐक ना, ठेवू का मी फोन?
<laughs> हम्म.
मला ते बायकोला घेऊन जायते पिक्चरला, पुष्पा टू बघायला.
पिक्चरला जातात तुम्ही?
हो, हप्त्यातून दोनदा येताना मस्त पावभाजी बिवभाजी खाऊन येणार आम्ही मस्तपैकी. चल ठेवू का मग?
हम्म.
कशाला त्या सासूच्या आणि फेक्या गोष्टीमध्ये नादाला लागले. कंपनीमध्ये म्हणली परमनंट, कशाचा परमनंट आहे बिचारा? आठ हजार रुपये महिन्यानी गांड घासतोय सकाळी आठ पासून रात्री आठ पर्यंत.